कारण तुम्ही काही केलेलंच नाही आहे.
की भाजपला Mahendra Thorve नेहमी डावलतात.
त्यांच्या क्लिप काढत बसू का? वैयक्तिक स्वार्थासाठी आम्हाला असलं जुनं काढायची सवय नाही. बोलतायत कोण विरोधक? बोलायला पाहिजे आम्ही. आम्हाला त्रास होत असेल तर आम्ही बोलू ना. आपल्याला ह्या karjatचा विकास करण्यासाठी विजनरी लोकांची गरज आहे. पक्षाने त्यांना कुठल्याही प्रकारचं कमी नव्हतं ठेवलं. जेव्हा बोलायचं असतं तेव्हा आम्ही टोकाचं बोलतो, पण पक्षाने तुम्हाला 3-3 वेळा संधी दिली, पती पत्नी दोघांनाही दिली, टीका करून त्यांचा जीव चाललाय. आम्ही कोणाची भीडभाड ठेवत नाही. सांगा ना काहीतरी विकासाचं व्हीजन, त्याचा काही परिणाम होणार नाही. यांनी सडकून टीका केलेली आहे भारतीय जनता पार्टीवर.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat superfast. संपूर्ण karjat शहरात निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. त्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून भाजपा असेल, शिवसेना असेल आणि RPI असेल हे मैदानात उतरलेत आणि परिवर्तन विकास आघाडीला कुठेतरी धोबीपछाड करण्याच्या प्रयत्नात आहेत. आपल्यासोबत आहेत राजेशजी भगत. राजेशजी, तुमचं स्वागत करतो या चर्चासत्रात.
नमस्कार.
भाजपचं एकंदरीत वातावरण जर आपण karjat नगरपालिकेसाठी बघितलं तर भाजपाने या ठिकाणी पुढाकार घेतलाय, कारण भाजपचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या ठिकाणी मैदानात उतरलाय आणि संपूर्ण भाजपचं चित्र आम्ही जे बघतोय की वरिष्ठ नेत्यांपासून ते अगदी सामान्य कार्यकर्त्यापर्यंतच सगळेजण 24 तास अहोरात्र मेहनत घेऊन कशा रीतीने महायुतीचाच ह्या ठिकाणी उमेदवार विजयी होईल याच्या प्रयत्नात आहेत. आणि अजून एक चित्र असं आहे की प्रत्येक कार्यकर्ता असेल किंवा प्रत्येक वरिष्ठ नेत्याला असेल या ठिकाणी एकेका प्रभागाची कुठेतरी एक निरीक्षक म्हणून किंवा एक लक्ष ठेवण्यासाठी, तिथला आढावा घेण्यासाठी एक नेमणूक केलेली आहे. आपल्याकडे प्रभाग क्रमांक 7 दिला गेलेला आहे. वैभव सुरावकर असतील आणि गौरी जोशी असतील, यांचं कुठेतरी एक पाठिंबा वाढवण्याचं, मनोबल वाढवण्याचं आणि कार्यकर्त्यांचा, मतदारांचा अभ्यास करण्याची महत्त्वाची जबाबदारी आपल्याकडे.
जोशी.
पण त्या ठिकाणी वॉर्डामध्ये एक अनोखं चित्र आहे, कारण तुमच्याच पक्षात असणारा एक चेहरा जे असतील समोर बिनिता घुमरे किंवा बळवंत घुमरे हे भाजपमधून राष्ट्रवादीत गेले आणि तेच आता महायुतीच्या उमेदवारांच्या विरोधात आहेत. मग कुठेतरी एकीकडे आधी ते भाजपामध्ये इतके वर्ष सक्रिय होते, आता तुम्ही स्वतः भाजपमधला तिथला उमेदवार दिलेला आहे, मतांना फटका बसेल असं वाटतं?
प्रथमतः या नगरपालिका क्षेत्रातील सर्व सुज्ञ मतदारांना नमस्कार. या निवडणुकीमध्ये विशेष म्हणजे मागील वेळेला जेव्हा आम्ही निवडणुकीला सामोरं गेलो, निवडणुकीपर्यंत आमची तयारी कमी होती महायुतीची, आणि त्यावेळेलासुद्धा आम्ही त्यावेळेसचे विद्यमान आमदार असलेले सुरेशभाऊ लाड यांच्या विरोधात वातावरण निर्मिती करत करत आम्ही त्यावेळेला सत्ता आणली होती युतीची. ते तिथेच न थांबता गेल्या 5 वर्षात आमदार साहेबांच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक विकास कामं या शहरात झाली आणि त्याच्या जोरावर ह्या निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारी गेली अनेक वर्ष आपली चालू आहे. त्यामुळे ही निवडणूक अतिशय सक्षमपणे mahayuti लढत आहे.
पण त्यात जमेची बाजू अशी आहे की मागील वेळेस नसलेले सुरेश भाऊ लाड यावेळेस भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत आणि सुरेश भाऊ लाड यांची सुनबाई ही निवडणूक जी लढते ते अतिशय म्हणजे एखाद्या घराण्याचा सांस्कृतिक वारसा असतो. या घराण्यावर अतिशय संस्कार असलेलं हे घराणं आहे. या घराण्यामध्ये 3 वेळा आमदार झालेले सुरेश भाऊ स्वतः आहेत. या शहराचं नेतृत्व केलेले 2 नगराध्यक्ष या घरामध्ये आहेत आणि अशा घरातली सुनबाई आणि त्यांचा जर ट्रॅक रेकॉर्ड आपण बघितला दहिवली परिसरातला किंवा त्या सामाजिक क्षेत्रात किंवा त्यांच्या नातेवाईकांच्यात वावरताना आम्ही ज्या आम्हाला माहिती मिळालेली आहे त्याच्या आधारे ते अतिशय संयमी, अतिशय नम्र वागणूक असलेले आहेत. उच्च शिक्षित असणं, डॉक्टर असणं आणि त्याबरोबर नम्रता असणं हा अनोखा संगम यांच्यामध्ये आहे. त्याचबरोबर त्यांचा तिकडचा माहेरचा राजकीय वारसा घेऊन त्या इथे आलेले आहेत, त्यामुळे राजकारणात नवीन नाहीत. तुम्ही त्यांच्या बोलण्यावरून तुम्हाला समजत असेल की राजकारणात अतिशय चांगल्या प्रकारे वावरलेली एक महिला ही आता सक्षमपणे उमेदवारीसाठी आहे. आणि त्याचबरोबर सर्व प्रभागांमध्ये जर बघाल अतिशय सुशिक्षित असे उमेदवार दिलेले आहेत. अगदी आमच्या प्रभाग क्रमांक 5मध्ये ज्या ताई लढतायत त्या SC सीटवर लढतायत. ST seat जरी असली, आदिवासी सीट जरी असली तरी त्या ॲडव्होकेट आहेत. अतिशय सुशिक्षित असे उमेदवार प्रत्येक ठिकाणी दिलेले आहेत. शिवसेनेकडून दिलेले उमेदवार अतिशय सुशिक्षित आहेत, आमच्याकडून दिलेले डॉक्टर आहेत, ॲडव्होकेट आहेत, ह्या प्रकारचे चांगले उमेदवार दिलेले आहेत. आपल्याला ह्या karjatचा विकास करण्यासाठी विजनरी लोकांची गरज आहे, जे आपल्या karjatचे प्रश्न चांगल्या प्रकारे मांडू शकतील. मागील काही काळामध्ये आमदार साहेबांनी जो विकास केलेला आहे, सुरेश भाऊ लाड यांनी, म्हणजे शरद भाऊंच्या काळात तो कॉन्क्रीटचा झालेला रस्ता, नगरपालिकेचं बांधकाम हे आयकॉन आहेत. त्याच्यानंतर सुरेश भाऊंनी केलेला विकास आयकॉनिक विकास आहे आणि त्यात भर हे सौंदर्यकरण karjatचं, विठ्ठल मूर्ती असू दे, प्रवेशद्वार असू दे, अशा अनेक मुद्द्यांवर या karjatचा विकास झालेला आहे आणि पुढील काळात होणार आहे. जे लोकांच्या मनातलं जे आहे त्या बाबतीत चांगल्या प्रकारचा विकास करत आहे. त्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे की mahayutiचे सर्वच्या सर्व 21 उमेदवार हे निवडून येतील आणि हे ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत त्या अतिशय चांगल्या मताधिक्याने येतील. कारण जनतेमध्ये मी अनेक दिवस वावरतोय, जेव्हापासून त्यांचं सीट डिक्लेरेशन झालं आम्हालासुद्धा जाणण्याची उत्सुकता होती की लोकं काय म्हणतायत, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत. लोकांच्या प्रतिक्रिया अतिशय चांगल्या आहेत आणि त्या प्रतिक्रियेतून आपल्याला कळतंय की हा नगराध्यक्षांना खूप चांगला लोकांचा पाठिंबा आहे. आता तुम्ही एक प्रश्न विचारला की ज्या प्रभागाची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे त्या प्रभागात नक्की काय घडतंय. बघा, त्या अतिशय दुर्दैवीपणे आमच्यातील अनेक वर्ष आमच्याबरोबर काम करणारे एक साथीदार आमच्यातून दुसऱ्या पक्षात गेले. आम्हालाही वाईट वाटलं, परंतु त्यांनी असं करायला नको होतं. पक्षाने त्यांना कुठल्याही प्रकारचं कमी नव्हतं ठेवलं. 5 वेळा तुम्हाला लढण्याची संधी देणं, पती पत्नी दोघांनाही आलटून पालटून पक्षाने उमेदवारी देऊन नगरसेवक बनवलेलं आहे. मागील काळात प्रभाग समित्या किंवा आपल्या विविध विषय समित्यांवर त्यांना संधी देण्यात आली. पक्षाने कुठल्याही प्रकारची कमी नव्हती ठेवली त्यांना. पक्ष अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना ट्रीटमेंट देत होतं आणि आत्तासुद्धा त्यांना एका प्रभागातून आपण उमेदवारी देण्याचं कबूल केलं होतं. स्वाती अक्षय लाड यांचं नाव पुढे येण्याआधी त्यांचं स्वतःचं नाव नगराध्यक्षपदासाठी चर्चेत होतं. म्हणजे पक्ष त्यांच्यासाठी खूप पॉझिटिव्ह विचार करतो, पण अतिशय वैयक्तिक स्वार्थासाठी कुठलंही कारण नसताना अगदी उमेदवारी नाकारली असती तरीही पण आपण बोललो असतो की तुम्ही गेलात. स्वतःच्या काही छोट्याशा फायद्यासाठी तुम्ही तिकडे जाता हे अतिशय चुकीचं आहे. पक्षाने एवढं दिलेलं असताना माणूस गेला, एखाद्यावर खरोखर अन्याय झाला असेल तर तो लोकांना दिसतो, पण पक्षाने तुम्हाला 3-3 वेळा संधी दिली, पती पत्नी दोघांनाही दिली आणि अशाही परिस्थितीत तुम्ही पक्षाला सोडून जाताय हे अतिशय दुर्दैवी आहे असं मला वाटतंय. त्यामुळे तिथली जी लोकं आहेत त्यांच्यासुद्धा भावना तीव्र आहेत. भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग तिथे राहतो, भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेला मानणारा तिथे वर्ग राहतो, अतिशय सुशिक्षित वर्ग त्या 7 नंबर प्रभागामध्ये राहतो. आणि त्यांच्याकडून आम्ही जाणून घेतलं होतं की काय करायला हवं आहे. जे उमेदवार आम्ही दिलेले आहेत, आता भारतीय जनता पार्टीकडून गौरी जोशी ज्या लढतायत, भालचंद्र जोशी यांचं नाव अतिशय चांगलं आहे. आरक्षणामुळे त्यांना फटका बसला हे नक्की आहे, परंतु तरीही त्यांच्या पत्नीच्या रूपाने समोर असलेला उमेदवार आणि त्याशिवाय भालचंद्र जोशी यांची ओळख अण्णा म्हणून आहे, प्रेमाने लोक त्यांना अण्णा म्हणतात, पण त्यांच्याबद्दल कुठेही गेलं तर अण्णा यांना प्रश्न नाही, आम्हाला विश्वास आहे की आमचे प्रश्न सुटतील. अतिशय चांगलं नेतृत्व असलेलं असा उमेदवार आहे. वैभव सुरावकरचं गेले 5 वर्ष अतिशय चांगली तयारी चालू आहे, स्वतः विकास कामं करणारा माणूस आहे आणि अनेक विकास कामं त्याच्या हातून घडलेली आहेत. छोट्या छोट्या गोष्टी त्याने अगदी कुठे बेंच बसवणे, कुठे एखाद्या गटाराचं काम करून देणे, अशा छोट्या छोट्या कामांतून त्याने त्याची चुणूक दाखवलेली आहे. आणि लोकांच्या सतत संपर्कात असलेला, लोकांना छोट्या छोट्या अडचणीत धावून येणारा उमेदवार हा आपण दिलेला आहे. त्यामुळे दोन्हीही उमेदवार त्या प्रभागातले अतिशय सक्षम आहेत आणि त्यांच्या विरोधात असलेल्या उमेदवारांबद्दल लोकांमध्ये अतिशय वाईट चर्चा आहे, ती मी इथे करू इच्छित नाही. परंतु लोकं जो तुम्ही मुद्दा मांडला तो घेऊन मला सतत विचारतात, काय दादा पक्षाने काय यांना कमी केली होती, कशासाठी हे पक्षातून गेले? मी म्हटलं माझ्याकडे त्याचं उत्तर नाही, ते उत्तर तेच देऊ शकतात की यांना काय कमी पडलं पक्षाकडून की हे गेले. पण लोकांनी सांगितलं की आम्ही विचारधारेवरचे लोक आहेत, भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीने दिलेले उमेदवार या विभागाचा विकास करतील याबद्दल आम्हाला विश्वास आहे. भारतीय जनता पार्टीचं असलेलं या महाराष्ट्रातील सरकार जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांचं विजन असो किंवा आत्ता ह्या नगरांचा विकास करणारे नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे असो, या दोघांच्याही विजनवर लोकांना अतिशय विश्वास आहे आणि त्यांना माहीत आहे की आपल्या प्रभागाचा, आपल्या शहराचा विकास यांच्या माध्यमातून होईल. त्यामुळे लोक विश्वासाने तिकडे बघतायत. त्याचबरोबर narendra modi यांच्या शाश्वत ज्या योजना आहेत त्याचा लाभ प्रत्येक छोट्या छोट्या लोकांपर्यंत पोहोचतो आहे. अगदी घरं घेण्यासाठी सुद्धा narendra modi यांच्या पंतप्रधान आवास योजनेचा फायदा घेतलेले अनेक लोक आहेत इथे. आणि अनेक योजनांचा हर घर जल योजनेतून आज आपली पाणी योजना आलेली आहे. आणि ही जी अमृत योजना आहे नगर विकासची, शिंदे साहेबांच्या विजनने इथे आलेली आहे. त्यामुळं ह्या ज्या लोकांना हव्या असलेल्या अनेक गोष्टी आपण करतोय. आता मध्यंतरी अनेक लोकांची मागणी होती की विद्युत प्रवाहाबद्दल त्यांची मागणी होती की आपलं MSEBचं काम व्यवस्थित होत नाही आहे. त्याच्यावर सुद्धा चांगल्या प्रकारच्या मीटिंग आमचे नेते जे आहेत यांनी अरेंज केल्या. ठाण्याचे आमदार आमचे निरंजन डावखरे जे आपल्या कोकणचे आमदार आहेत त्यांनी त्या प्रश्नावर तोडगासुद्धा काढला. म्हणजे इतकं चांगलं नियोजन इथे चालू आहे आणि ते ह्या सुज्ञ जनतेला कळतंय. विठ्ठलनगर असो किंवा कोतवालनगर असो किंवा मधल्या बाजारपेठेतले लोकं असो, हे जे सगळे लोकं आहेत अतिशय सुज्ञ लोकं आहेत, विचारधारेवर चालणारे लोकं आहेत आणि कोण विकास करू शकतो, केंद्रातील सरकार, राज्यातील सरकार आणि त्याच्या समन्वयाने या नगरपालिकेचा शाश्वत विकास करण्यासाठी आपल्या पाठीशी खंबीरपणे असलेले आमदार Mahendra Thorve आणि आता तर प्रदीर्घ अनुभव असलेले सुरेश भाऊ लाड यांचा अनुभव याच्या पाठीशी आहे. त्याचबरोबर आमचे जे नेते, तुम्ही म्हणालात की काय तयारी करताय तुम्ही, तर आमचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमचे पनवेलचे आमदार आदरणीय प्रशांतदादा ठाकूर हे लोक सतत विचारपूस करत असतात काय करायला पाहिजे. सुरेश भाऊ लाड यांच्या सतत ते संपर्कात आहेत, कशा प्रकारे आपण नियोजन केलं पाहिजे, या शहराचा विकासाचे काय मुद्दे घेऊन समोर गेलं पाहिजे आणि आपण काय शाश्वत करू शकतो. अगदी छोटे छोटे प्रश्न, मग रेल्वे मंत्र्यांकडे जाऊन एक ब्रिज वाढवता येईल का, ट्रॅफिक कसं संपवता येईल, याच्यामध्ये छोटे छोटे जे अनेक प्रश्न आहेत मूलभूत ते आपलं केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून कसे सोडवता येईल, याचं अतिशय चांगलं प्लॅनिंग चालू आहे आणि लोकांना हे कळतंय काय चालू आहे, जे आम्ही बोलतोय ते घडतंय. त्यामुळे मला विश्वास आहे की कोणी इकडे तिकडे गोलांट्या उड्या मारल्या, कोण कुठे गेलं तरीही जनता तिथेच आहे, मतदार तिथेच आहे आणि मागील वेळेपेक्षा अधिक चांगल्या मताधिक्याने mahayuti ला जनता निवडून देईल. आणि मी तुम्हाला सांगतो की 21 उमेदवारांसह नगराध्यक्ष चांगल्या मताधिक्याने निवडून येईल असा मला विश्वास आहे.
राजेश दादा, वैभव सुरावकर यांच्याशी काही दिवसांपूर्वी आम्ही चर्चा केली, नागरिकांनी सुद्धा ती चर्चा बघितली. वैभव सुरावकर म्हणाले की अनेक लोकांच्या समोर जाताना किंवा मतदारांसमोर जाताना समोरचे जे विरोधक आहेत त्यांच्याकडून अपप्रचार सुरू आहे. तो अपप्रचार म्हणजे आम्ही कमळाचेच आहोत. जरी ते आता विरोधक असले, त्यांच्याकडे दुसरं चिन्ह असलं तरी ते आम्ही कमळाचेच आहोत असं म्हणत मतदारांना कुठेतरी सांगतायत. यावर तुम्ही काय सांगाल?
म्हणजे त्यांना चुकल्यासारखं वाटतं एवढं तर नक्की. त्यांना आजही सांगायची येते की आम्ही कमळाचेच आहोत, आम्ही आहोत तिथे आहोत. मग तुम्ही गेलात का? माझा हा मुळात प्रश्न आहे. आणि कसं आहे की त्यांना हे सांगण्याची गरज का पडली? तुम्ही त्या विभागाचे म्हणजे पर्टिक्युलरली 5 नंबर प्रभाग जो मागचा होता त्याच्यात हा 7 नंबरचा अर्ध्यापेक्षा जास्त भाग येतो, त्या विभागाचे तुम्ही नगरसेवक होते. मग तुम्ही 5 वर्षात केलेली विकास कामं घेऊन लोकांसमोर जायला पाहिजे ना. तुम्ही काय सांगायला पाहिजे, मी हे काम केलं आहे, ही शाश्वत कामं मी केली, ह्या लोकांसाठी केलेल्या गोष्टी आहेत, त्या घेऊन जा ना समोर. तुम्ही त्या नेऊच शकत नाही, कारण तुम्ही काही केलेलंच नाही आहे. दाखवण्याजोगे जर काय केलं असतं तर जनतेला सांगायची गरज पडली नसती की मी या विचारधारेचाच आहे, अजून मी बांधील आहे, हे सांगायची गरज काय आहे तुम्हाला? तुम्ही आधार घ्यायला पाहिजे होता तुमच्या विकास कामांचा. आज आपण जे नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जातो आहे, तर आमचा जाहीरनामा जेव्हा बघाल तेव्हा पहिले 4 पानं आम्ही केलेल्या कामांची लिहिलेली आहेत की ही कामं करून झाली, आणि त्यानंतर वचननामा लिहिलेला आहे की ही कामं आम्ही करू. आत्ता जे समोरे जातोय आपण ते मागील 5 वर्षाचा आणि त्याच्यानंतरचा सुद्धा एक्स्ट्रा मिळालेला काळ, याचा 19 नंतरचा जो विकास झालेला आहे त्याचं घेऊन आलो आहे ना लोकांना, की हिशोब देतोय आपण की नगरपालिकेत आम्ही हे केलेलं आहे आणि पुढे हे करणार आहोत. लोकांना विश्वास आहे की यांनी ते केलेलं आहे आणि पुढेही करतील. पण मला सांगा, आता हे उमेदवार काय सांगायला जात आहेत, मी कमळाचाच आहे, मी बांधील आहे, तुम्ही मला विश्वास ठेवा. लोकं ठेवतील विश्वास? तुम्ही मारलेली उडी लोकांनी बघितली, त्यामुळे लोकं ह्या भूलथापांना फसणार नाहीत. लोक 100% तुम्हाला तुमची जागा दाखवतील की तुम्ही कुठे आहात. त्यामुळे मला विश्वास आहे की जे एका विचारधारेशी बांधलेली लोकं आहेत ती तुमच्या भूलथापांना बळी पडणार नाहीत. तुम्ही काय केलं आहे हे लोकांसमोर आहे. तुम्ही चुकलात असं तुम्हाला जरी वाटलं तरी त्याला खूप उशीर झालेला आहे. आता जनता तुम्हाला 2 तारखेला दाखवेल की तुम्ही कुठे गेलात, काय चूक केली. त्यामुळे वैभव सुरावकरने जे म्हटलं ते बरोबर जरी असलं तरी मी सांगतो की जनता विकासावर मत देणार आहे. आणि आता विरोधकांचे मुद्दे तुम्ही बघता, एवढे दिवस भाषणं चालू आहेत, वैयक्तिक टीका करण्यावर चाललं आहे, टीका करून त्यांचा जीव चालला आहे. सांगा ना काहीतरी विकासाचं व्हीजन, कोण किती शिकलंय, कोण काय करतंय, याच्यात तुम्ही घुसून राहिलेत. माझं म्हणणं आहे, सांगा विकास काय केलाय. हा विकास सांगणारी 4 पानं आमची आहेत ना, आणि ती पण एक एक लायनर लिहिलेत, लोकांना फोटोला जागा नसती पुरली. तर माझं एक मत आहे की भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीबरोबर असलेले NDAचे सर्व घटक पक्ष, महाराष्ट्रात असलेली mahayuti चं सरकार हे लोकांपुढे जाताना नेहमी विकासाचे मुद्दे घेऊन जातं, विकासाचं व्हीजन घेऊन जातं. आणि लोकांनी गेल्या 15 वर्षात बघितलेलं आहे की विकास शाश्वत कोण करू शकतो. 2014 ते 25 याच्यामध्ये झालेल्या तीनही विधानसभेच्या निवडणुकांमध्ये लोकांनी विकासाला मत दिलं आहे.
आणि मला वाटतंय स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा लोक विकासाच्याच मुद्द्याला मत देतील. लोकांना तुमच्या पक्षा गोलांट्या उड्या यांच्याशी गरज नाही. लोकांना माझ्या जीवनात काय बदल पडला, माझ्या जीवनात काय बदल घडतोय याच्यावर विश्वास आहे. इथून चौकला जाताना किती सुखकर प्रवास होतोय याच्यावर लोकांना विश्वास आहे. पूर्वी असलेला बकालपणा जाऊन सौंदर्यकरण या शहराचं होतं याच्यावर लोकांना विश्वास आहे. आणि हा विश्वास हेच आमचं वचन आहे की पुढील काळातही शाश्वत विकास या शहराचाच नाही तर या संपूर्ण परिसराचा विकास या विजनने चाललेलं आमचं mahayuti चं सरकार, याच विजनने चाललेले आमचे इथले स्थानिक आमदार आणि याच विजनने चालणारं पुढील नगराध्यक्ष आणि त्यांच्याबरोबरचे आमचे नगरसेवक हे याच विजनने चालणार आहेत. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की आमचा विजय सुकर आहे.
राजेशजी, अगदी शेवटच्या प्रश्नाकडे येतोय, राजकीय प्रश्नाकडे येतोय की ज्याप्रमाणे mahayuti ची ताकद वाढते, एकीकडे माजी आमदार सुरेश भाऊ लाड आणि सध्याचे आमदार विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांची ताकद आणि संपूर्ण भाजपा असेल, शिवसेना असेल, RPI असेल या नेत्यांचं पाठबळ, mahayuti चं कुठेतरी पारडं जनतेच्या मनात सुद्धा जड जड झालेलं आहे. एकीकडे आपण बघतो की विरोधक टीका करताना भाजपचं सतत नाव घेतात की भाजपला महेंद्र थोरवे नेहमी डावलतात. महेंद्र थोरवेंच्या यांच्या काही क्लिपसुद्धा सोशल मीडियावर व्हायरल केल्या जात आहेत, बातम्यांच्या माध्यमातून सुद्धा आल्या होत्या की त्यांनी भाजपला त्यावेळी काही राजकीय मुद्द्यांवरून टीका केली होती आणि त्या व्हायरल करून आता कार्यकर्त्यांना कुठेतरी दिशाभूल करण्याचं, भडकवण्याचं काम सुरू आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांना डावललं जाते असं वारंवार समोर येते, अशी काही वस्तुस्थिती आहे का?
तुम्हाला माहिती आहे 2019ला भारतीय जनता पार्टीपासून वेगळं होऊन शिवसेनेने महाविकास आघाडीबरोबर सत्ता स्थापन केली. त्यावेळेला जे आता टीका करतायत ना, महेंद्र थोरवे डावळतायत, महेंद्र थोरवेंनी टीका केलेल्या क्लिप काढून दाखवतायत भारतीय जनता पार्टीवर, यांनी सडकून टीका केलेली आहे भारतीय जनता पार्टीवर. हे जे नेते आता दाखवतायत यांनी, मग तो उबाठा असो की rashtravadi असो, यांनी mahayuti त सामील होण्याआधी प्रचंड खालच्या लेवलची टीका केलेली आहे भारतीय जनता पार्टीवर. त्यांच्या क्लिप काढत बसू का? आम्हाला असलं जुनं काढायची सवय नाही. आम्ही शाश्वत विकासावर बोलणार आहेत. आम्ही त्या व्हिडिओ क्लिप काढायच्या, दाखवायच्या, त्याच त्याच पुन्हा दाखवून भडकवणं, माथी भडकवणं अशात पडत नाहीत. महेंद्र शेठ थोरवे हे 2.5 वर्ष विरोधी पक्षात होते, भारतीय जनता पार्टीच्या विरोधी पक्षात होते आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचं सत्ता नव्हती. परंतु तुम्हाला सांगायला हे आनंद आहे की आमचे नेते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी हे जे सरकार बदली झालं त्याच्यामध्ये खूप मोठा रोल राहिलेला आहे त्यांचा. फडणवीस साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आमचे चव्हाण साहेबांनी हे परिवर्तन केलं, 2.5 वर्षात सत्ता पालट केला आणि त्या सत्ता पालटामध्ये साथ देणारे पहिले नेते होते आमदार महेंद्र शेठ थोरवे. ह्यांच्या ग्रुपने जे काही केलं तर त्यांनी करताना हाच विचार केला ना की नाही, भारतीय जनता पार्टीबरोबर आपली नैसर्गिक युती आहे, ती अनेक वर्ष होती आणि तीच युती बरोबर आहे. काहीतरी वाईट अनुभवातून ते इकडे आले ना.
आणि ते येताना, ते येण्याआधी काही गोष्टी झाल्या असतील, त्या होतात. राजकीय टीका टिप्पणी चाललेली आहे. आज राज्यामध्ये काय प्रकारे सरकार चालू आहे ह्याच्यामध्ये जाण्यापेक्षा सत्ता ही कशासाठी तर जनतेच्या हितासाठी कशी वापरली पाहिजे हे भारतीय जनता पार्टीचं सरकार सतत दाखवते. आणि ते करताना जेव्हा महेंद्र शेठ या बाजूला आले त्यानंतर महेंद्र शेठने भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचे साक्षीदार आम्ही आहोत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की 2019ला जितक्या वेगाने निवडून देण्यात भारतीय जनता पार्टीचा हात होता त्याच्यापेक्षा कितीतरी पट अधिक या 2024च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काम केलं. आता काही निगेटिव्ह हे प्रत्येक पक्षात असतं, त्यांना हाताशी धरून विरोधक त्याचा फायदा घेत असतात आणि तेच दाखवत आहेत की भारतीय जनता पार्टीला डावललं जाते. तुम्हाला अशा तक्रारी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून आल्यात का? नाही. बोलतायत कोण विरोधक? बोलायला पाहिजे आम्ही. आम्हाला त्रास होत असेल तर आम्ही बोलू ना की आमदार हे करतायत, आमदार असं वागतायत, बरोबर आहे. जेव्हा बोलायचं असतं तेव्हा आम्ही टोकाचं बोलतो, आम्ही कोणाची भीडभाड ठेवत नाही. त्यामुळे मला आत्ता मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याबरोबर अतिशय चांगलं ट्युनिंग भारतीय जनता पार्टीचं जमलेलं आहे. आता सगळे नेते भारतीय जनता पार्टीचे एकत्रितरित्या काय प्रकारे या उमेदवारीला सामोरे जात आहेत या निवडणुकीला, हे तुम्ही चित्र पाहत असाल. त्यामुळे विरोधकांनी या किती क्लिप फिरवल्या, कितीतरी भडकवण्याचा प्रयत्न केला, आता त्यांच्याकडे माथी भडकवणं एवढंच राहिलेलं आहे, त्याचा काही परिणाम होणार नाही. आता अभेद्य असलेली mahayuti अतिशय चांगल्या प्रकारे निवडणुकीला सामोरी चाललेली आहे आणि मला 100% विश्वास आहे की या महायुतीमध्ये कोणीही मिठाचा खडा टाकू शकत नाही, त्याचा काही परिणाम होणार नाही. आता ती वेळ निघून गेलेली आहे, आता आमच्या विजयाची वेळ आलेली आहे. 2 तारखेला होणारं भरघोस मतदान आणि त्यानंतर 3 तारखेला आम्ही या सुज्ञ मतदारांचे आभार मानतानाचे व्हिडिओ हेच तुम्हाला बघायला मिळतील, ह्या असा माझा विश्वास आहे.
नक्कीच राजदादा, आपण बघतोय की वॉर्ड क्रमांक 7ची तुमची जबाबदारी संपूर्ण राजकीय टीकास्त्र जे होतं ते आपण परतून लावलेलं आहे. एकीकडे एका हातात कमळ, एकीकडे एका हातात धनुष्यबाण घेत mahayuti मोठ्या जोमानं चाललेली आहे. RPIच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा मोठा पाठिंबा आहे. येणाऱ्या विजयासाठी, त्या विजयाचा गुलाल सर्व महायुतीच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना लागण्यासाठी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.